shri swami samarth, Jai Shankar. ब्रह्मांडाचे नायक ज्यांच्या हातातल्या एका गोटीमध्ये अख्खं ब्रह्मांड सामावलं आहे, अशा या ब्रह्मांड नायकाचा 20 मार्च या दिवशी प्रकट दिन आहे. महाराज या दिवशी अक्कलकोटमध्ये प्रकट झाले होते आणि यानंतर त्यांनी त्यांच्या लीलांमधून अनेक भक्तांना अनुभव दिलेले आहेत, त्यांच्या इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. याच आपल्या स्वामींचा प्रकट दिन 20 मार्च 2026 या दिवशी आहे. महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपण सर्व स्वामी भक्त त्यांची सेवा करतच असतो. खरं तर महाराजांची सेवा ही सतत आपल्याकडनं व्हायला हवी. आपल्या प्रत्येक दिवसामध्ये प्रत्येक श्वासाबरोबर स्वामींचं नाव आपल्यासोबत असायलाच हवं. स्वामींच्या सेवेत आपण कायम रममाण असायला हवं. पण आपल्या ह्या स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त बरेच स्वामी भक्त आता स्वामींची 21 दिवसाची सेवा करणार. ही 21 दिवसाची सेवा 28 फेब्रुवारीपासनं ते 20 मार्चपर्यंत आपल्याला करायची आहे. 28 फेब्रुवारी ते 20 मार्चपर्यंत बऱ्याच अडचणी येऊ शकतात. आपण सामान्य माणसं आहोत आणि आपण जर संकल्पयुक्त सेवा करतो त्यामध्ये नक्कीच काही ना काही अडचणी, अडथळे हे येतच असतात. त्यामुळे 28 फेब्रुवारीच्या आधीही तुम्हाला जमेल तशी 21 फेब्रुवारीपासून, 25 फेब्रुवारीपासून कधीही जमेल तशी तुम्ही आधीपासून ही सेवा करू शकतात. संकल्पयुक्त सेवा जर करणार असाल तर साहजिकच त्याला नियम आहेत, ते म्हणजे मांसाहार वर्ज्य, परान्न वर्ज्य आणि ब्रह्मचर्याचं पालन. महाराजांची ही सेवा म्हणजे अत्यंत प्रभावी सेवा आणि पराकोटीची सेवा आहे. ही सेवा जो कोणी भक्त मनापासून श्रद्धेने करेल, महाराज त्याची इच्छा नक्कीच पूर्ण करतात. मुळातच काही मागण्यासाठी सेवा करण्याऐवजी फक्त सेवा म्हणून ही सेवा करावी. महाराजांची सोबत असावी म्हणून ही सेवा करावी. महाराज नेहमी आपल्यासोबतच असावे. महाराजांचा आशीर्वादच फक्त आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. या उद्देशाने महाराजांची ही सेवा करावी. महाराजांना कुठलीही गोष्ट अशक्य नाही. महाराजांनी स्वतः आपल्याला त्यांचं हे अभयवचन दिलेलं आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि खरंच महाराज त्या शब्दाप्रमाणे नेहमी आपल्या पाठीशी असतात. एक गोष्ट नक्की लक्षात घ्या की महाराजांच्या सेवेत येणं सोपं आहे, पण त्यांच्या सेवेत टिकून राहणं अत्यंत कठीण आहे. आणि जो कोणी महाराजांच्या सेवेत टिकून राहिला, तो महाराजांच्या अत्यंत जवळचा भक्त झाला हे नक्की. त्यामुळे महाराजांचं भक्त होण्याआधी महाराजांचं सेवा करून महाराजांचे सेवेकरी व्हा. आता आपल्याला ही 21 दिवसाची सेवा कुठली करायची आहे? ती सेवा आहे म्हणजेच महाराजांचं पवित्र ग्रंथ, तो म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. ह्या स्वामी चरित्र सारामृताचं आपल्याला पठण करायचं आहे. 21 दिवस तुम्हाला जमेल तशी वेळ ठरवून घ्या. त्या वेळेप्रमाणे या ग्रंथाचं, या पोथीचं वाचन आपल्याला करायचं आहे. या पोथीचं वाचन करायला आपल्याला 1 ते 1.5 तास लागतो. प्रत्येकाच्या सरावानुसार जर या पोथीचं वाचन जर तुम्ही सतत करत असाल, तुम्हाला सराव असेल, तुमच्या वाचनात असेल, तर 1 तास संपूर्ण अध्याय म्हणजे 1 ते 21 अध्याय वाचन करायला 1 तास त्या व्यक्तीला पुरेसा आहे. पण नसेल तर 1.5 तास हे पोथी वाचन करायला पुष्कळ होतात. या पोथीचं वाचन तुम्ही दिवसभरात कधीही करू शकतात. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून आपण इतर वेळी ह्या महाराजांच्या स्वामीचरित्र सारामृत या पोथीचं वाचन अवश्य करू शकतो. स्वामीचरित्र सारामृत हा पवित्र ग्रंथ महाराजांच्याच आदेशानुसार, त्यांच्याच इच्छेनुसार हा ग्रंथ तयार झालेला आहे. ह्या ग्रंथामध्ये इतकी ताकद आहे ना की आपली कुठलीही कठीण इच्छा असू दे, ती नक्कीच पूर्ण होते. ह्या 21 दिवसात 21 स्वामीचरित्र सारामृताची पारायण करायची आहे. म्हणजे रोज 1 ते 21 अध्याय हे संपूर्ण एका बैठकीत आपल्याला वाचन करायचं आहे. आत्ता थोडं मग थोडं असं नाही, एका बैठकीत. म्हणूनच 1 ते 1.5 तास या ग्रंथ वाचनाला, या पोथीला आपल्याला वाचन करायला लागतात. त्यामुळेच तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जी वेळ उपयुक्त आहे, जी वेळ तुमच्या सोयीची आहे, त्या वेळेनुसार तुम्ही हे पोथी वाचन करायला बसा. आता प्रत्येकालाच तेवढा वेळ असेल असं नाही, प्रत्येकाची धावपळ आहे. त्याने जर त्यांच्या कामाच्या वेळेत तेवढा वेळ मिळत असेल, जर नसेलही मिळत तर रोज एक अध्याय असं करून 21 दिवस एक एक अध्याय वाचून पूर्ण स्वामीचरित्र सारामृत आपण वाचू शकतो. गरज आहे ना फक्त ती मनापासून करण्याची, इच्छा तिथे मार्ग असे आपले स्वामी सांगतात. त्यामुळे जर आपली इच्छा असेल तर स्वामी मार्ग नक्कीच दाखवतात. फक्त आपल्याला मनापासून श्रद्धेने ही सेवा करायची आहे आणि त्यासोबतच आपले कर्म कष्ट प्रामाणिक असायला हवेत. महाराजांनी आपल्याला नेहमी एक गोष्ट शिकवली की कर्म चांगले ठेवा. तुमच्या भक्ती मार्गापेक्षा तुमचा कर्ममार्ग हा श्रेष्ठ असतो. ही सेवा करत असताना आपल्याला काही गोष्टी पाळायच्या आहेत, त्या म्हणजे आपल्या आपल्याकडून कोणाबद्दल अपशब्द नाही आला पाहिजे, कुणासाठी आपण वाईट चिंतलं नाही पाहिजे. खरं तर या सेवा करतानाच ह्या गोष्टी न करता त्या नेहमी आपल्या आचरणात असायला हव्यात, कारण ह्या गोष्टी आपण जर पाळल्या तर महाराज आपल्यासोबत कधीच वाईट घडून देत नाही. हा स्वानुभव आहे. आणि सेवेत असताना, सेवेत नसताना नेहमी दिवसभर आपल्या मुखामध्ये आपल्या स्वामींचं श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपण नेहमी मनातल्या मनात उच्चारत असायला हवा. नेहमी या मंत्राचं जप आपण करायला हवा, कारण का स्वामी समर्थांचा हा जप, हे नामस्मरण असं आहे ना की ते आपल्याला महाराजांच्या हृदयापर्यंत नक्कीच पोहोचवू शकतं. ही एक सोन्याची किल्ली आहे ज्याने आपण आपल्या स्वामींचा दरवाजा उघडू शकतो. त्यामुळे सतत नामस्मरणात राहिल्याने एक वेगळी सकारात्मक ऊर्जा आपल्या आयुष्यात येते आणि आपण महाराजांच्या हृदयापर्यंत पोहोचतो. जो भक्त स्वामींच्या चरणाशी मनापासून निष्ठा ठेवतो ना, स्वामी त्याच्या आयुष्यात सुख, समृद्धी, भरभराट, आरोग्य, संतान जे काही असेल ते भरभरून घेऊन येत असतात. कधीकधी परिस्थिती इतकी बिकट आणि कठीण असते ना, पण आपण स्वामींच्या नामस्मरणात असल्यामुळे, स्वामींवरती आपला विश्वास असल्यामुळे स्वामी याच्यातून आपल्याला नक्कीच मार्ग दाखवत असतात. याच्यातून आपल्याला स्वामी योग्य पद्धतीने बाहेर काढत असतात. त्यामुळे 28 फेब्रुवारी ते 20 मार्च हा 21 दिवसाच्या कालावधीत महाराजांची ही प्रभावी सेवा, 21 दिवस 21 स्वामीचरित्र सारामृत या पोथीचं पठण संकल्पयुक्त सेवा करत असाल तर ते नियम पाळा. संकल्पयुक्त जमत नसेल तर फक्त नुसती अशी ही सेवा, सेवा म्हणून फक्त ही सेवा करा आणि खरंच महाराजांची कुठलीही सेवा मनापासून करा, महाराजांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होत असतं. आणि यावेळेला ही सेवा कुठलीही इच्छा प्राप्तीसाठी न करता फक्त महाराज तुम्ही आम्हाला हवे आहात, आयुष्यभरासाठी हवे आहात, शेवटच्या श्वासापर्यंत हवे आहात, यासाठी फक्त ही सेवा करा. बघा महाराज काय करतायत, अनुभव नक्कीच येईल. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.